तर विद्यार्थ्यांनो, आज आपण 10 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हा घटक अभ्यासणार आहोत. 10 अंकापर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यांचं वाचन, लेखन व त्यावर आधारित असलेले प्रश्न याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला आपण अभ्यास करू. 10 अंकी जेव्हा संख्या आपण वाचन लेखन करतो त्यावेळेस आपल्याला सुरुवात ही उजव्या बाजूने करावी लागते. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज अशा आपल्याला 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन हे करायचं. तर त्यामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी एक अंक लिहिलेला आहे आणि जे लिहिताना आपण उजवीकडून लिखाण करत असलो तरी वाचताना आपल्याला डाव्या बाजूने उजव्या बाजूकडं संख्यांचं वाचन करावं लागतं. म्हणून आता अब्ज या ठिकाणी 2 ही संख्या आहे म्हणून 2 अब्ज, 10 कोटीच्या ठिकाणी 1 आणि कोटीच्या ठिकाणी 5, म्हणजे 10 आणि 5 15 म्हणून 15 कोटी, दशलक्षच्या ठिकाणी 0 आणि लक्षच्या ठिकाणी 3 म्हणून 3 लक्ष, 10,000च्या ठिकाणी 1 आणि हजारच्या ठिकाणी 2, 10 आणि 2 म्हणजे 12,000, 2 शतक 200, 4 दशक 40, 0 एकक आहे म्हणून काहीच नाही. अशा पद्धतीने ही संख्या 2 अब्ज 15 कोटी 3 लक्ष 12,240 एवढी आहे. आता या ठिकाणी आपण थोडंसं निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की एकक, दशक, शतक या स्थानानंतरच आपण या ठिकाणी एक एक कॉमा दिलेला आहे आणि त्यामध्ये 2 स्थान 1 2 1 2 1 2. या ठिकाणी 10 अब्ज असेल तर पुन्हा त्याच्या समोर आपण कॉमा देऊ. म्हणजे वाचन करत असताना कोणत्याही संख्येचं वाचन सुलभ व्हावं यासाठी आपण एकक, दशक, शतक ही स्थाने सोडून अलीकडल्या स्थानाला दोन दोन ठिकाणी सोडून आपण त्याचं वाचन हे करण्यासाठी कॉमा हा देत असतो. त्याच्याद्वारे वाचन हे सुलभ होतं. आता हा जो घटक आहे 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन लेखन, यामध्ये काही आपल्याला महत्त्वाचे प्रश्न पाहायचे ते आता आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, ही संख्या ही जी संख्या आहे ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता ही संख्या आपण अक्षरामध्ये कशी लिहू याचे पर्याय आहेत 1 60,60,006, दुसरा पर्याय आहे 6,06,006, तिसरा पर्याय आहे 60,606, चौथा पर्याय आहे 6,00,606. आता आपण या ठिकाणी त्या पर्यायामध्ये ही संख्या कोणती संख्या ही बरोबर होईल हे पाहू. या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. आता या लक्षाच्या ठिकाणी आपल्याला शतक तोडून 2 आणि इथं आपण कॉमा दिला आणि या संख्येचं आपण जर वाचन केलं तर 6,00,606, 6,00,606 ही संख्या इथं होत आहे. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 6,00,606. म्हणून पर्याय क्रमांक 4 6,00,606 हा पर्याय क्रमांक अतिशय बरोबर आहे. म्हणजे ती संख्या 6,00,606 आहे. यामध्ये प्रश्न दुसरा आहे 40,40,440 ही संख्या अंकात लिहा आणि पर्याय आहेत. आता पर्यायामध्ये आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. म्हणून ही जे लक्षची संख्या आहे ही इथं कोटीपर्यंत जात असल्यामुळं हा पर्याय होणार नाही. दुसरा आहे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, पण या ठिकाणी 44 लक्ष आहे म्हणून ते पण होणार नाही. त्यानंतर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, म्हणजे या ठिकाणी 40,40,440 ही संख्या होत आहे. चौथ्या पर्यायामध्ये एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष अशा पद्धतीनं जेव्हा आपण त्याचं वाचन करू तर ही 44,44,440 ही संख्या होत आहे आणि आपल्याला 40,40,440 ही संख्या पाहिजे. ह्या सर्व संख्या जेव्हा आपण बघितल्या तर या संख्येमध्ये पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 40,40,440 ही संख्या दिसून येते. प्रश्न तिसरा आहे, राधाने 12,200 रुपये जमा केले, या संख्येचे अक्षरी लेखन करा. या संख्येचे अक्षरी लेखन करा. तर पर्याय 1 1,00,200, दुसरा 12,500, तिसरा 12,200 आणि चौथा 12,000. जर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, तर ही संख्या आहे आपल्याला 12,200. म्हणून पर्याय क्रमांक 3 12,200 हा पर्याय या ठिकाणी अतिशय बरोबर. चौथा आहे खालीलपैकी 12,212 ही संख्या कोणती? आणि पर्याय आहेत 1,21,212, 12,012, 13,212, 1,20,012. तर आपल्याला 12,212 ही संख्या पाहताना तिथं महत्वाचं लक्ष घ्यायचं की 12,000, 1200 आणि 12 या तिन्हीची जेव्हा आपण बेरीज केली तर त्याचं उत्तर येत आहे 13,212. हा असा देखील एक अवघड किंवा किचकट असा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, म्हणून त्याचं उत्तर होईल 13,212. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येपेक्षा एकने लहान संख्या ओळखा. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठी 5 अंकी संख्या बघायची आहे. तर त्यासाठी एकक, दशक, शतक, हजार, 10,000 हे 5 स्थान आपले झालेले आहेत आणि सर्वात मोठी 5 अंकी संख्या ही 99,999 होती आणि एकने लहान, आपण यामधून एक जर वजा केला तर 99,998 ही संख्या आपल्याला मिळते. मग ती संख्या कोणत्या पर्यायात आहे? तर इथं 99,999, 99,009, 9,999, 99,998. तर पर्याय क्रमांक 4 मध्ये 99,998 आपल्याला दिसून येतात. अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये या घटकावर येऊ शकतात. तर आज आपण 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन, लेखन आणि त्यांची स्थानं, आपण त्यांचं वाचन कसं करावं, त्यावर आधारित कोणकोणते प्रश्न आपल्याला येऊ शकतात याविषयी माहिती पाहिली. धन्यवाद.